मन सुन्न करणारा एक विषय, प्रत्येक कुटुंबात काळजी वाटावी असा विषय सध्या गाजतोय. लहान मुलं गायब होणारा विषय. मुंबईमधून गेल्या पाच सहा महिन्यात ऐंशी ते पंच्याऐंशी बालकं, वय वर्ष अगदी दहापासून अठरापर्यंत मुलं मुली सापडत नाही आहेत. घरातून गायब झाली. कोणी क्लासला जातो म्हणून गेलं, परत आलं नाही. कोणी कुठे कार्यक्रमात गेलं, परत नाही आलं. कोणी कुठल्या गर्दीतून हरवलं. मिसिंगच्या कंप्लेंट लॉज होतात लोकांकडून, पण मुलं मिळून येत नाहीत. मग हे एकट्या मुंबईमध्ये घडतंय का? नाही. अहिल्यानगरमधून पण अशीच बातमी येते. गेल्या अकरा महिन्याची आकडेवारी अशीच काहीतरी शेकड्यामध्ये आहे. एखादी टोळी नागपूरमध्ये पकडली जाते, त्या टोळीचे धागेदोरे राजस्थानपर्यंत पोहोचतात. नंतर कुठेतरी काहीतरी निष्पन्न होतं की दोन लाखात मुलं विकली गेली. आता ही आकडेवारी किती पैशात विकला गेला, those things are very immaterial for me. प्रश्न हा आहे की गायब झाली का नाही? नक्कीच झाली आहेत. उगाच कुठल्या कुटुंबातल्या व्यक्ती माझं पोरगं गायब झालं, माझी पोरगी सापडना असं म्हणून काय पोलीस स्टेशनला जातात? नाही ना, शक्य नाही आहे हो. या बाबतीत तरी खोट्या कंप्लेंट्स कधीही नसतात. म्हणजेच तथ्य आपण नाकारून चालणार नाही. विधानभवनामध्ये या गोष्टीवर आवाज उठवण्याचा एक आमदार प्रयत्न करतो, तो खोटं बोलेल का? आकडेवारीसहित तो आपला अहवाल सादर करतो सभापती महोदयांकडं. एका मोठ्या सेनेचा प्रमुख म्हणजे राज ठाकरे साहेब, मनसेचे प्रमुख, हे डायरेक्ट आपल्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला पत्र पाठवतात या विषया अनुसरून. उगीच पाठवतील का? अहो, एखाद्या पॉलिटिकल पार्टीचा अध्यक्ष जेव्हा या विषयावरती आवाज उठवतो तेव्हा नक्कीच पाणी खूपच मुरत गेलेलं असतं. मग प्रशासकीय यंत्रणा, मग हे सी सी टी व्ही, मग असलेले गुप्तहेर फिरत असतात इकडे तिकडे.
छोट्या छोट्या लोकांवर लक्ष देण्यासाठी भरपूर वेळ आहे यांच्याकडं. छोट्या छोट्या केसेसमध्ये उड्या जाणत उड्या मारत जाण्यासाठी यांच्याकडं भरपूर वेळ आहे. इथून दबाव आला, तिथून दबाव आला असं सांगत छोट्या छोट्या प्रकरणांमध्ये खूप लक्ष घालणं यासाठी खूप वेळ आहे. पण जो सामाजिक प्रश्न आहे, एखाद्या कुटुंबातलं एखादं एकुलतं एक मूल जेव्हा गायब होतं, सापडत नाही, अनंत प्रयास करून त्यांना ते मूल हाती लागत नाही, तेव्हा त्या पतीपत्नीची, त्या आईबापाची काय जीवाची घालमेल होत असेल, काय हालत होत असेल त्या कुटुंबाची, काय त्यांना अन्न गोड लागत असेल, काय त्यांना झोप लागत असेल? नाही. म्हणजे इतका मोठा गंभीर प्रश्न, सामाजिक प्रश्न हा चव्हाट्यावर आलाय. विधान भवनामध्ये त्याचा आवाज उठतोय आणि त्याचं उत्तर अगदी मिळमिळीत उत्तर दिलं गेलं. हो, ही आकडेवारी अशी आहे, परंतु गेलेले आकडेवारी बाहेर येते, सापडले किती हे नंतर बाहेर येत नाही, अशा पद्धतीने मिळमिळीत उत्तरं दिली जातात. ही एक शोकांतिका वाटते. मुख्य गोष्ट आहे की टेक्नॉलॉजी एवढी पुढं गेली आहे की सिग्नल तोडून जाणारी गाडी लगेच सी सी टी व्हीमध्ये नंबर कॅच होतो, पुढच्या सेकंदाला त्या व्हेकलचा ओनर समजतो, जोडला गेलेला मोबाईल समजतो आणि पाच ते दहा मिनिटाच्या आत त्याच्यावरती पेनल्टीचा मेसेज जातो. एवढी टेक्नॉलॉजी पुढं गेलेली असताना, अशा पद्धतीने वापर करत असताना तिजोऱ्या भरण्यासाठी टेक्नॉलॉजीचा योग्य वापर आणि सामाजिक प्रश्नासाठी टेक्नॉलॉजी कुठे जाते मग? का सी सी टी व्ही चित्रणं गायब होतात? का सापडत नाहीत असे आरोपी? का ही लहान मुलांची विक्री पूर्णपणे बंद होऊ शकत नाही? का गायब झालेल्या मुली आणि बायका पुन्हा सापडत नाहीत? लाजीरवाण्या गोष्टी आहेत या, प्रश्न निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत. साधा प्रश्न नाही आहे आज. याच्यातूनच कदाचित कदाचित ह्युमन ऑर्गन्स विकणारी टोळीसुद्धा कार्यरत असू शकेल. कारण सगळीच मुलं इतक्या मोठ्या संख्येने शेकड्याने गायब झालेली मुलं सगळी काही भीक मागायला वापरली जात नाही आहेत. काही लोकांचा पत्ताच लागत नाही आहे, गेली कुठे? डेफिनेटली काहीतरी कुठेतरी मोठं रॅकेट सुरू आहे, काहीतरी कुठेतरी पांढरपेशी लोकं ह्युमन ऑर्गन्सचा व्यापार करतायत अशा शंका येण्यासारखं वातावरण आहे. कोरोनाच्या काळातसुद्धा बोंबाबोंब झाली, कुठेतरी ह्युमन ऑर्गन्स विकली जात आहेत, डेड बॉडीज द्यायच्या नाही आहेत, परस्पर विल्हेवाट लावायची, चला फायदा उठवू. नो डाऊट ॲट ऑल, अशी रॅकेट्स कार्यरत नक्की असणार आहेत त्या काळातसुद्धा. गोष्टी या बाहेर येणं, सामान्य माणसांच्या मनापर्यंत पोहोचणं कदाचित थोडं अवघड जातं, कारण खूप ठिकाणी हात ओले करत करत असले धंदे सुरू असतात, हे सुज्ञास न सांगणे लगे.
आज ज्वलंत प्रश्न विधानभवनापर्यंत याचा आवाज उठलेला आहे. एक आमदार, प्रतिष्ठित आमदार एका जिल्ह्याचे, मे बी अहिल्यानगरचेच आमदार असावेत ते, त्यानंतर मनसेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे साहेब यांनी उठवलेला आवाज, म्हणजेच यामध्ये कुठे ना कुठे काहीतरी तथ्य आहे जे आपल्या सामान्यांपर्यंत पोहोचत नाही आहे. फक्त मुलं गायब झाली, मुली गायब झाल्या, दहा पंधरा दिवस शोक करतील लोक, रडतील लोक, उपाशी राहतील आईबाप, नंतर काही देणं घेणं नाही आहे समाजाला या गोष्टीचं. अशी जर परिस्थिती निर्माण झाली असेल तर मग आपले भारताचे भावी नागरिक अशा पद्धतीने जर गायब होत असतील आणि जर त्यांची शरीरंसुद्धा नष्ट केली जात असतील, शंका आहे, माझी शंका आहे, फक्त भीक मागण्यासाठी मुलांचं किडनॅपिंग होतं या एका विचारापर्यंत माझी तरी विचारांची गाडी थांबत नाही आहे. कारण समाजामध्ये झटपट पैसे कमवण्यासाठी इतकी लोकांची चढाओढ चालू आहे की मग त्या हव्यासापोटी काय करतील काही सांगता येत नाही आहे. त्यातून हा कोवळ्या मुलांचा प्रश्न आहे, कोवळ्या मुलींचा प्रश्न आहे. एखाद्या घरामध्ये खूप मोठ्या आशा अपेक्षा ठेवून मुलांना वाढवलं जातं, शिक्षण दिलं जातं, त्याच्यातून काहीतरी घडेल तो चांगला अशी स्वप्न बघितली जातात आईबाबांकडनं. ती मुलगा असो अगर मुलगी असो, वो कुछ तो बनेगी, हे प्रत्येक आईबापाला वाटत असतं. परिस्थिती कशी का असेना, आपल्या मुलांना चांगले दिवस देण्यासाठी प्रत्येक आईबाप धडपडत असतात आणि ज्यांच्यावरती ती स्वप्न पाहून जगत असतात तीच जर मंडळी गायब होत असतील, तीच जर मुलं मुली घरातनं गायब होत असतील, सापडत नसतील प्रशासनाला, तर मग त्या गरीब आईबापांनी काय करावं, कोणाच्या चेहऱ्याकडं बघावं, कुठे जाऊन झोळी पसरावी त्यांनी की माझं लेकरू परत आणून द्या, माझी लेक गायब झाली ती मला पुन्हा आणून द्या. कुठे जाऊन त्यांनी हा आकांत करायचा? जर शासन दरबारीत जर काही होत नसेल काम तर त्यांना कोण मदत करणार? काय तुम्ही आणि मी समाजातले असे घटक नागरिक लोक त्यांना मदत करू शकतो? काय आपली पहुंच तेवढी असते? काय आपल्या शोधण्याला काही मर्यादा नाही आहेत? नक्कीच आहेत ना. जर सगळ्या यंत्रणा ताब्यात असून जर प्रशासकीय यंत्रणा यांचा शोध लावू शकत नसेल, गायब झालेल्या मुली, गायब झालेल्या बायका यांच्याविषयीची प्रकरणं जर दडपली जात असतील, फक्त मिसिंग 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 म्हणून पोलीस स्टेशनला पडून राहत असतील अशा केसेस, मग शंभरातल्या दोन पाच सापडल्या की गवगवा करण्याचं जर यंत्रणा असं काम करत असेल तर ही शोकांतिका आहे.
मग तुम्हा आम्हाला या प्रशासकीय यंत्रणांना या नागरिकांच्याबद्दल किती कणव आहे, कोणती दया आहे, काय त्यांच्या सिक्युरिटीसाठी ते कष्ट घेत आहेत, असे प्रश्न वारंवार निर्माण होऊ शकतात, होत आहेत. आणि त्यामुळं मुलं आणि मुली गायब होण्याचं प्रमाण जर वाढत असेल तर मी तर प्रत्येक आईबापाला विनंती करीन की आता डोळ्यात तेल घालून मुलाच्या रुटीनकडं लक्ष ठेवणं नितांत गरजेचं आहे. निदान तुम्ही वैयक्तिक पातळीवर मॉडर्न टेक्नॉलॉजीचा उपयोग करून मोबाईलमध्ये आपल्या मुलाचं, आपल्या मुलीचं लोकेशन कसं ट्रेस होईल याच्याकडे जर तुम्ही लक्ष देत असाल तर ती अत्यंत चांगली गोष्ट आहे. तसं लक्ष देणं गरजेचं आहे. आता ज्यांची ही परिस्थितीच नाही आहे, ज्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीने स्मार्टफोन किंवा काही नसेल, सी सी टी व्ही लावू शकत नसतील, त्या लोकांना अत्यंत काळजीपूर्वक वागणं आता शिकावं लागेल. त्या त्या मुलांनी एकमेकांना सतत संपर्कात राहणं, एकमेकांच्या एकमेकांना कुठे जाताना सांगून जाणं, आपल्या घरी सांगून जाणं, या गोष्टी पण त्यांना नक्की अंमलात आणाव्या लागतील. कारण विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे समाजात. गायब झालेल्या मुलामुलींचं नक्की काय होतं हा विचार केला तरी डोकं सुन्न होईल. एका सामाजिक प्रश्नाला थोडीशी वाचा फोडण्यासाठी, थोडंसं या समाजाला जागरूक करण्यासाठी हा कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवरचा हा एक व्हिडिओ. खूप मोठा गंभीर प्रश्न या समाजामध्ये निर्माण झालेला आहे. आपण आपल्या आपल्या घरातल्या, आपल्या आपल्या परिवारातल्या, आपल्या आपल्या ओळखीच्या सगळ्या लहान मुलामुलींना सतर्कतेने जगणं शिकवणं हे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे असंच मी मानतो. ज्या ज्या ठिकाणी असे काही योगाचे क्लासेस, कुठे काही खेळांचे क्लासेस, कुठल्याही पद्धतीने गणिताचे क्लासेस, कुठल्याही पद्धतीने काही तुम्हाला विपश्यना शिकवायची आहे, काही ब्रह्मविद्या शिकवायची आहे, काही योगासनाचे क्लासेस, काही संस्कार वर्ग, अशा सगळ्या ठिकाणच्या त्या त्या गुरुजनांना मी हात जोडून विनंती करतो की याविषयीसुद्धा थोडंसं गंभीर होऊन आपल्या क्लासमध्ये येणाऱ्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आपण सावध करत राहा. आणि क्लास सुटल्यानंतर ते घरी पोचले तर त्या क्लासमध्ये मेसेज गेला पाहिजे अशी काहीतरी एक पद्धती तुम्ही सुरू करा. भले आईबाबांच्या मोबाईलवरनं मेसेज येऊ द्या, त्या क्लासचा नंबर त्यांच्या कुटुंबाकडे नक्की असतो. अशा क्लासेसना मी नम्र विनंती करेन की अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला या विद्यार्थ्यांना संरक्षण देता येऊ शकतं. आपण स्वतः तरी ही मॉडर्न टेक्नॉलॉजी अशा पद्धतीने वापरण्यास एकमेकांना बांधील करूयात. याच प्रतिज्ञेसह, विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो आणि सदिच्छा शुभेच्छा नक्की व्यक्त करीन की प्रशासनाने शासन दरबारी जो मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेबांनी आवाज उठवला आहे त्या पत्राची गंभीर दखल घेऊन यामध्ये खोलीमध्ये जाऊन तपासकाम नक्की सुरू राहावं. जितकी म्हणून मुलं मुली गायब झालीत त्याच्यातली जास्तीत जास्त मुलं मुली कशी मिळतील, जर काय अशी रॅकेट चालू असतील तर ती कशी पकडली जातील याच्याकडं सातत्याने पाठपुरावा कराल याच अपेक्षा.